तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, मी निघालो गावात चालत, कारण की ते रेशन कार्डचे का काय KYC करायचे, त्यासाठी सगळे कागदपत्रे घेऊन जायचे. म्हणलं आता काय काम बी नाही, काम तसे आहे ते, पण म्हणलं एवढं काय विशेष काम नाही. मग मी निघालो चालत, कारण गाडी नाही आपल्याला, गाडी बापू घेऊन गेला शाळेत. तर जाऊ चालत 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 हळूहळू. वातावरण एकदम मस्त आहे, भारी आहे. आज जरा उघडलंय वाटतंय पाऊस. तसं बघा पाणी कसं साठलंय बघा इकडं बेंदला. अजून एक जर जोरात पाऊस झाला असता तर सगळं बेंदाचं बांधारा हे सगळं भरून गेलं असतं. तशी गवतं फिवतं रान सगळं हिरवगार झालं आहे. जे पिकांना पाणी कमी पडत होतं ती जरा हिरवीगार दिसायला लागली ते. बघू, अजून तर पावसाळा सुरू व्हायचा आहे. 7 जूनपासून आपल्या पुढं पाऊस चालू असतो, पण आज आहे तारीख 30 तारीख आहे आज. आबाची गाडी मिळाली, आबा आला मागणं. आता आबा बरोबर चाललो गावात.
फोटो.
हां, फोटो दे माझा असला तर. तात्याने फोटो सांगितला नाही तर मी येताना घेऊन आलो असतो. फोटो लागतो एक, पेन एक लागतोय मला, पेन बी दे एक.
होय. काय करायचं म्हणजे नेमकं तुझं?
ती काय रेशन कार्डाचं KYC करायचं आणि काय करायचं मला माहीत नाही. आता मी आलोय, आता इथनं पुढं फॉर्म घेऊन भरून ते द्यायचा, चौकशी करायची, असं आहे.
सगळं फोटो मी ह्यात ठेवल्या ते बघ. सगळ्यांचं आहे.
बरं झालं, माझा जर असला तर.
तुझं सुद्धा आहे ह्यात बघ की तू.
हा, ती माझा दिसतोय बांगट्या खालचा. हां.
सगळंच पांगलं.
ठीक आहे, हे जुना फोटो आहे माझा.
लय मोठा आहे रे ती.
हा?
बारका असतो ना.
बारका दे, मोठा दे, कसला बी दे दे.
थांब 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 थांब, बघू दे मला हाय का ते.
कलर असला तर कलर दे. सगळ्यांचाच आहे ती फोटो. तर एक फॉर्म भरावा लागतोय. फॉर्म माझा भरून झाला. हरीला काय फॉर्म भराय ना म्हणलं, मी जसा भरलाय त्याच्या पद्धतीनं. हरी म्हणलं तू फॉर्म भर, तर ती माझा फॉर्म बघून लागलं लिहायला. लिहिली बरोबर.
फॉर्म तसाच भरायला लागतो एकामेकाचं भरून.
बघून.
नाव नाव फक्त आपापलं टाकायचं असतंय.
हं, बाकी सगळं एकच असते.
एकच असतंय.
लिहा लिहा लिहा.
नाव, फोटो बिटो सगळं आपापलं असतं.
लिहा. हरी आज कामाला निघालाय आंब तोडायला. आणि कस शेकडा आहे रे हरे? अय आबा, कसं शेकडा आहे?
आबा इकडं आंबा काढायला चाललंय, या म्हणलं होता काढायला आणि घेऊन या.
हा.
मग आणायचं काढून खायला.
चला, हरी निघालाय, मग हरी बरोबर मी बी निघालोय. आता फाट्यावरनं हातपाय मोडून म्हणजे झाला आंब्याच्या.
वर काय चढायचे? बांबू कशाला घेतलाय?
हऱ्याचं वजन 100 किलो वजन आहे.
आलो की पिशवी घेतो की गाड्यात ना. घे की मग. मग ये मळ्यात मी आहे. लगेच आलो.
कुठं
वर जायचं, वर गाडी बघ.
इथनं जायचं काय चालत?
चला आबा जिकडं जाईल तिकडं आपण आबाच्या मागं. काय काय ही नाही ना कोण अंगावर येण्यासारखी नाही ना आबा.
त्याच्या आईला सवय न काय तू ठीक आहे. ही काय काट
हे काढ रे. कुडी आहे का कुडी?
आयला कुणी नाही पिशवीचं काढ, पिशवी लावून
मग कुडी नाही कसं काढायचं? तसं करू मग. इथं चालू आहे आपल्याला कुडी बनवायला. आणि आंब्याचं झाड तर अजून कुठं आहे ते पत्त्या बी नाही. आंब्याच्या झाडाचा पत्त्याच नाही इथं.
आंब्याचं झाड माहिती ना अजून, आणि आंबा काढा निघाला तुम्ही.
हा आबाला विचार आंब्याचं झाड कुठं आहे ते.
आबा आंब्याचं झाड कुठं आहे? वर आहे म्हणते आबा.
काय झालं आबा काय म्हणतोय?
आ वरच्या वरच्या अंगाला तिकडं. आता चालू आहे आपली कुडी बनवाय.
हा आंब पाडायचं.
कुडी म्हणजे आंबो पाडायचं. ते मलाही नाव माहीत नव्हतं, तुम्ही आता म्हणलाय म्हणून कुडी म्हणलो मी.
चला तर हे कसं बनवलंय दाखव इकडं.
चला हां,
इथं आपण एक हे असं केलंय, करवती येळा तुटल्याला बांधला इथं.
ते कशासाठी?
ही आंबा तोडायसाठी तुटल्याला आंबा पिशवीत पडावा.
बर, पिशवीत पडा.
इथं पिशवी बांधली हऱ्याची आणि आंबा सगळं हऱ्याला इथं.
हां, आणि असं आहे बांबू.
इकडं बघा, ही माझा आंब्याचा काय संबंध नाही. मालक एकीकड, हरी एकीकड, ही नेणार एकीकड.
<laughs> मला
मला कोणी धरू नये पकडू नये.
मला आबांना बोलवलं होतं आंबा काढायला, मग आणलं आमच्या जुडीदाराला आंबा काढाय.
मारला तर तुला सोडलं, पकडला नाही तुझ्या आईला धवाय पुन्हा इकडे आला.
चला चला.
चला हां चला.
त्याने माणूस मारला नाही तुला सोडलं आणि आता लागलाय बिहाडा.
इकडं जुनी बांधलेली हिर आहे. पहिले अशी दगडी बांधकाम असायची विहिरीला, आता हा राहिलं नाही. हिरीत तर सगळं घाण गोणच पडली आहे सगळी. खंड्या पक्षी, खंड्या पक्षी बघा आला. आहा हा हा हा, मस्तपैकी शूटिंग झाली खंड्या पक्षीची. अशी दगडी विहीर. आता अशा विहिरीच नाही त्या. फोन आला. अरे टाकतो तू झेल आता.
हां आता कसं गेलो
कॅमेरा बंद करून मी टाकतो
इकडे या, ठेव खाली. आता कॅमेरा धरा त्यांच्याकडं. हां टाका.
हो. हा.
किती आहेत? काय आणलं?
पाणी.
पाणी बादली आणली काय? आबा कुठं आहेत?
घरी.
बर. आबाचा नातू. <laughs> काय नाव आहे तुझं?
विघ्नेश.
हा, आता आपल्याला संदीप दिसना, एवढ्या वर गेला बरं का.
हा.
सावकाश काढा हो.
होय होय हो का?
थांबा.
खाली ठेवा कॅमेरा.
खाली कुठं ठेवू? जातो.
हो. दाखवते की. हे बघ.
मला नाव घेऊन टाकायचं.
पडला का?
पडला.
काय का?
पिकलेलं आहे का नाही?
हा.
तर उतरलो खाली, आंबा काढले ते. इथं एक पिकला आंबा वरनं काढलाय मी, खाण्यासाठी बांधलं, बघावं कसं लागतोय.
आता काय केलंय माहिती आहे का त्याने?
हां.
हो का?
आता ते मला पण माझ्या डोळ्यात चिक गेलाय, माहित आहे तुला? आंबा तोडताना माझ्या डोळ्यात चिक गेलाय. आता डोळा जर गेला तर जबाबदार तू.
हा. नाही नाही, हे अगं लाल भडखात झाले ते.
मग तुला वर चढ बनलं होतं मी.
नाही, वर कुठं चढ म्हणला?
मग काय?
ती बॉल गेले झेलून झेलून.
हरी म्हणला मला जमत नाही संदीप, तू वर चढ, पडला तर पडला, तू पडला माझी जबाबदारी नाही, असं कोण म्हणलं होतं?
तसं नाही म्हणलो.
मग काय म्हणला?
झेल मला असा खाली बोल माहिती एवढं.
मग तू खाली हे बघ वरनं, मग मी खाली कसं आंबा टाकायचो? इतकं मोठं झाड आहे आणि ह्याचं फाटा लागलं ते तुटायला.
फुटायला.
<laughs> चला बघू आता आंबा खाऊ.
मी नको म्हणलो वर चढायला. छान झाला आंबा आता सगळं काढल्या तर.
हां, चला आंबा तोडून आम्ही निघालो आता घरला. इथं आहे गवार आहे, तिळ आहे. हां चला, हरेने मी आज मस्तपैकी आनंद घेतला.
असं घेतला.
आंबं तोडलं, आंबं मीच तोडलं, हऱ्याने झेललं खाल्लं. हऱ्या म्हणला मला नाही जमायचं वर चढायला.
आपलं खाली जायचं झेललंय माझे मी.
अशी मोठी मोठी झाडं आहे ते अजून बी.
जुनी झाड आहे ते.
ही चिचचं झाड आहे पुढचं. आपा
हा.
कोण आहे?
लाव की मोर फोटो.
लाव, कोण आहे सांगा.
अरे मोर फोटो लाव.
आंबा आणलं ते तुम्हाला.
हा.
आंबा आणला, आंब.
लका.
ठीक आहे बघा.
कसं इथं?
मग काय पिकलं असतं ते काय?
नको.
पिकू घालायच्यात आता हे.
हा.
पिकू घालायच्यात आता.
घालायचं तू. मग हा. बघता त्यात कुठं आंबा आहे रे?
बाग आहे की.
लोक.
मग.
मग ह्यातलं निमा आंबा बाहेर आणि ह्यातलं काढून जात मग ठेवा हा. ए काय राग का?
काय झालं आपण नेमकं?
हा.
वहिनी कुठे गेल्या? हारेची मालकीन कुठे गेली?
आ, ते काय तिकडे ओ ह्याला डोकीला.
माहेरला?
हां.
का भांडणं केली काय?
मग काय तर.
आलं खायला का? काय झालंय नेमकं?
कोणा तो मी बाहेर होतो.
काय ना, हरे हऱ्या मुंगी मरल का हऱ्या गुण?
काय?
हऱ्या मुंगीला मारायचं नाही, भांडणं कधी करावं हरेने?
यायची आणि लाव फोन तिला.
नाही नाही नाही, चुकून सुद्धा नाही बरं.
हा.
हारी कधीच भांडणं करणार नाही.
आर केले ती.
नाही तर.
आता काय करावं?
नाही नाही नाही, हारीनं कधी भांडणं केली ती का कोणासंग गावात?
अरे गावात ना करू पण त्या बारक्या बारकी एक पोरगी आणि दोन नंबरची पोरगी.
हां. नाही, चुकून सुद्धा नाही बरं.
हा, ठोकली ती.
नाही, <laughs>
आपा.
आम्हाला माहिती नाही काय नाही.
नाही.
होय, हरे भांडणं झाली ते काय?
कवा म्हणावं कधीच बाहेर
भांडणं झाली. हा.
ए.
कवा?
लाव बर फोन.
कशाला? माझं काय कारण आहे? आहे का पंचायत?
अरे पण माझ्याकडे दे की.
हरेचा फोन घ्या की, माझं काय कारण आहे फोन लावायची म्हणजे तिकडून म्हणजे.
ए.
हो.
माझ्याकडे फोन लावून.
ए, दे हरे फोन लावून हा.
अरे आता का दे ना ती. दे फोन लावून.
कवा फोन लाव.
या इथं पोचाट जेवलं कसलं का असं आता खाऊ येड ना वाकडं. आम्ही सोडसची मागितली होती बायकोला सुद्धा. मग शेवट सांभाळलं, संसार केला, काय करायचं?
थोडंफार किरकिर झाली असेल.
त्यांच्या बायकोला सोडचिठी मागितली होती त्यांनी.
हा.
हा.
बर, काय झालं मग?
ऐका येत नाही आता.
हाय की मग आता सगळी तर जाग्याला दिसते ती.
अरे हे आता
काय तर राग
रेखा म्हणायला का ते चंबळीला हाणलंय.
चला आला मळ्यात आलोय आता आम्ही दोघं बी. हरीला म्हणलं मळ्यात सोड मला आता, कारण गाडी नव्हती मला बी. हरी आला मळ्यात सोडायला.
जाते का गाडी माझ्यात?
जाते की मग र.
बघा, नाही तर फसायची.
त्याला काय फसते या.
पाणी साचले की काय रानात?
पाणी साठलंय.
लय पाऊस पडलाय.
हा, ठीक आहे.
किती पाणी?
मेंढरा आली ती खाली.
होय, बाळूमामाजी.
आता कुणाच्या आधी कोणास ठाऊक. गाई चराय सोडलं ते. ऊन पडलंय. कोकिळेचं गायन चालू आहे एकीकडं, एकीकडं टिटवीचा आवाज चालू आहे. लहान चिंगी आहे. इकडे चतुर्पक्षाचा आवाज आहे, इकडे कोकिळाचा आणि इकडे टिटवी, इकडे चतुर. गाय चरते शांत.
गायच्या कडाला खाली साळुंकी पक्षी, म्हणजे आमच्या इकडे त्याला लांडी म्हणते. निवांत चरते. चिंगी बी तिकडं लांब आहे, ही इकडं चरते. मी आलो की ती दोन पक्षी उडून गेलं. निवांत आहे आता, एकदम रिलॅक्स, एकदम निवांत. दिवस खाली गेला. जनावरं एकमेकांसंग कशी बोलते ती मला समजत नाही. जर वेळेसच हंबरडं फोडूनच ती बोलतेली असं काही नाही. ती गाय निघाली आणि इकडं चिंगी इकडच्या बाजूला आहे, त्याला दिसलं बी नाही बरं का गाय निघालेली. गाय अशी आडमोडी होती, त्याला दिसलंच नाही. ती म्हातारी गाय निघाली की ही बरोबर निघाली. आता हिला सांगितलं बी नाही, ती आरडले नाही, ओरडले नाही, काय नाही, तरी बी बघा आली, बरोबर आली बघा. ह्यांना ॲटोमॅटिक ह्यांचं काय म्हणतात त्यांना कनेक्शन असतं आणि ते कनेक्शनने बरोबर एकमेकांना बोलत असते असं मला वाटतंय बरं का. आता तडक निघाली चिंगी. का निघाली तर ती काय तिकडे गेली आणि तिकडं जाता जाता काय काय तिनं स्पंदनं सोडली काय माहिती चिंगीला. चिंगी लगेच निघाली. या चला चला आता जायचं घरी.